Chhagan Bhujbal यांनी थोड्या वेळापूर्वीच असं जाहीर केले सभेमध्ये की मी 16 नोव्हेंबरला राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर मी ओबीसीच्या सभेमध्ये निघालो, तेव्हापासून मी ओबीसीच्या सभा घेतो. काय वाटतं?
तुम्ही राजीनामा दिला, कोणाकडे दिला? महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवू नका भुजबळ साहेब, अशातच माणूस फसतो. राजीनामा हा कोणाकडेही द्यायचा नसतो, राजीनामा हा जाऊन राज्यपालांच्या हातात द्यायचा असतो. बाहेर येऊन पत्रकार परिषद द्यायची असती की ह्या या कारणासाठी मी राजीनामा दिला. ते आम्ही जसं म्हणतो ना राजीनामा दिला आणि जाऊन पवार साहेबांकडे राजीनामा देतो, त्याला काही अर्थ नसतो. हेच माझं म्हणणं आहे की अशा फसवा फसवीचे उद्योग करू नका, त्याच्यामध्ये राजकीय लोकांची क्रेडिबिलिटी कमी होत चालली आहे. कोण विश्वास ठेवणार आहे आपल्यावर? कालच आपल्या पाठीशी आम्ही उभे राहिलो जेव्हा आपल्यावरती अतिशय घृणास्पद शब्दात आक्रमण करण्यात आलं, तेव्हा आम्ही तुमची बाजू घेतली. पण आता तुम्ही हे कशाला खोटं बोलताय की मी 16 तारखेलाच राजीनामा दिला, त्याच्यानंतर तुम्ही कॅबिनेट मिटिंगला गेला नाहीत, त्याच्यानंतर तुम्ही सरकारी बंगला सोडला नाहीत, असं काही झालं का? उगाच लोकांना फसवता कशासाठी? लोकांना सगळं समजतं.
पण सर, हे जे सुरू झालंय ओबीसी वर्सेस मराठा, हे सरकारमधल्याच नेत्यांमध्ये सुरू झालंय, त्यांच्यामध्ये
सरकारने सुरू केलं. ही जी दुफळी महाराष्ट्रात माजवली, ह्याला दोषी जर कोणाला धरायचं असेल तर ते सरकारला धरावं लागेल. कारण का आज जी तुम्ही भिंत उभी केली आहे ही पुढची 100 वर्ष तुटणार नाही. गावागावामध्ये बलुतेदार आणि सगळे म्हणजे सत्ताधारी हे हजारो वर्ष एकत्र राहिलेत. न्हावी, धोबी, कुंभार, लोहार, शिंपी हे सगळे ओबीसी आहेत ना. तुमचे कुणबी ते वेगवेगळ्या व्यवसायातनं ते निर्माण झालेत आणि ते ओबीसी आहेत, ते क्षुद्र आहेत. मला तर वाईट वाटतं हे इतर मागासवर्गीयांना कळतच नाही की त्यांना शूद्र म्हणून वागवलं जात होतं. आणि ह्या अशा क्षुद्रांना आरक्षण दिलं बाबासाहेबांनी, ते नाकारलं गेलं, मंडळ आयोगातनं ते आरक्षण आलं, पण मूळ संकल्पना ही बाबासाहेबांची होती. त्यांना उठवलं, तुमचं आरक्षण जाणार, मराठ्यांना लॉलीपॉप दिला, तुम्हाला आरक्षण देणार, आणि दोघांना एकमेकांविरुद्ध भिडवून टाकलं. मी ओबीसी आहे, मला वाईट वाटतं, मला वाईट वाटतं ज्या पद्धतीने भुजबळांनी हे प्रकरण हँडल केलं, त्यांच्यासारख्या परिपक्व नेत्याकडनं ही अपेक्षा नव्हती.
आपण हिंदू मुसलमानांमध्ये भडलेली दरी बघतोय ना आज देशभरात, त्याचे परिणाम काय झाले? गावं सोडावी लागली. अजून काही वर्ष असंच राहिलं तर लोकांना गावं सोडावी लागतील. जिथे मेजॉरिटी एका समाजाची आहे त्याला त्या वेगळ्या समाजाला त्या गाव सोडावं लागेल, या समाजाची मेजॉरिटी असेल तिथं त्या समाजाला गाव सोडावं लागेल. फायदा कोणाचा आहे? महाराष्ट्रामध्ये इतकी अस्वस्थता, इतकी अस्थिरता, इतकी सामाजिक अस्वस्थता निर्माण करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुम्ही काय करताय सगळं? जाऊ द्या, राजकारण गेलं खड्ड्यात, महाराष्ट्राचं हित कोणी बघणार आहे की नाही?
पण भुजबळांनी राजीनामा देऊन ओबीसीसाठी लढा लढावा की नाही? कारण विजय वडेट्टीवार यांनी सपोर्ट केलं होतं.
हे बघा, माझा भुजबळ कोणी कोणासाठी लढत असेल त्याचा प्रामाणिकपणा दिसला पाहिजे. आज भुजबळांनी जे सांगितलं ते प्रामाणिक नाही आहेत. तुम्ही एक तर फोन बंद करा, मग माझ्याशी बोला, नाही तर बोलू नका.
तर तुम्हाला काय वाटतं सर की भुजबळांनी राजीनामा दिला नाहीये का, ते खोटं बोलतायत?
भुजबळांनी राजीनामा दिला असेल तरी तो कोणाला दिलाय मला माहीत नाही. त्यांना राजीनामाच द्यायचा असता त्यांनी राज्यपालांकडे राजीनामा द्यायला दिला असता आणि बाहेरून प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगून टाकलं असतं की मी आत्ता राज्यपालांकडे जाऊन राजीनामा देऊन आलोय आणि माझी ही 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 भूमिका आहे. 16 नोव्हेंबर, 16 जानेवारी, 16 फेब्रुवारी येईल आता. आता सगळीकडे बोंबाबोंब झाल्यावर तुम्ही सांगताय की मी राजीनामा दिलाय. हे लोकांना जरी खरं वाटत असेल तर आम्हाला माहिती आहे ना, आम्ही पण मंत्री राहिलो. मंत्री राहण्यापेक्षा आम्हाला पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास आहे, सिविक्सचा अभ्यास आहे. सिविक्स जे दहावीत शिकवलं जातं ना, सिविक्स समाजशास्त्र म्हणून एक विषय असतो ना दहावीला 100 मार्काचा, त्याच्यात लिहिलेलं आहे की कुठल्याही कॅबिनेट मिनिस्टरला राजीनामा द्यायचा असेल तर तो त्यांनी राज्यपालांकडे जाऊन देऊ शकतात, मुख्यमंत्र्याकडे देण्याची गरज नाही. मुख्यमंत्री नाकारू शकतो, राज्यपाल नाकारू शकत नाही. आणि राजीनामा दिल्यानंतर पत्रकार परिषद घ्यायची, सगळंच संपलं. म्हणजे तुमच्यातला प्रामाणिकपणा दिसतो, तुम्ही सत्यासाठी लढतात आणि जिगरीने लढतात ते दिसतं. आज तुमचा खोटेपणा उघड झाला, तुमच्या तोंडानेच तुम्ही केला. हे सांगितलं नसतं बरं झालं असतं मी राजीनामा दिलाय म्हणून.